नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हे, तालुके या ठिकाणी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या केंद्रातील सरकार तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविरुद्ध पत्रकार परिषद घेऊन निषेध करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालं म्हणून हा पुतळा कोसळला. याला कारण असणारे बांधकाम मंत्री तसंच येथील अधिकारी आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागावी, अशी मागणी नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड आणि नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष गिरीश कोतवाल यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ज्या पद्धतीने विटंबना झाली आणि हे गेंड्याच्या कातडीचं सरकार, केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, हे अजून दोषींना पकडण्यामध्ये यशस्वी झालेले नाही. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात येत आहेत. आज जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोतवाल साहेब आणि आम्ही सर्वजण महाराष्ट्रात पंतप्रधानांचं आज जे आगमन होतंय त्या पार्श्वभूमीवर छत्रपतींच्या झालेल्या अवहेलनामुळे महाराष्ट्रातील करोडो लोकांचे जे मन दुखावले, मन दुखावण्यापेक्षा मन हेलावले आणि अत्यंत मनाला चटका लावणारी ही घटना आहे. मग तो छोटा मुलगा असो नाही तर ज्येष्ठात ज्येष्ठ नागरिक असो, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज ही जगाला दिलेली प्रेरणा आहे.